किसने जाना. रागाच्या भरामध्ये त्यांनी मित्रासोबत भांडण केलं. भांडण केल्यानंतर तो जेलला गेला. एक आठवडा जेलमध्ये राहिल्यानंतर मी त्याला भेटायला गेलो सहज. तर सहज त्याला भेटायला गेल्यानंतर त्यांनी जी खाली अंगावर त्या जी चादर घेतात, ज्याच्यावरती चादर टाकून तो झोपलेला असतो, ती चादर त्याने सहज माझ्या हातावरती ठेवली. हातावरती ठेवल्यावरती 2 सेकंडच्या आत माझ्या हातावरती असे 101 फोड्या फोड्या आल्या. तर मला काही कळलं नाही, मला काही त्याचा त्रास व्हायला लागला. तेव्हा मला कळलं की जेलच्या गोदड्याही किती घाण आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला तिकडचं जेवण दाखवलं की बघ दादा, मी इकडे इकडे अशा अशा परिस्थितीत आहे. तर त्यांनी मला जे जेलमध्ये जे जेवण दाखवलं, त्यातली एक डाळीचं त्यांनी ग्लासमध्ये एक डाळ देतात भातासोबत खायला. तर ती डाळ अशी खाली होती आणि पाणी सगळं असं वरती होतं हळदीचं. तर त्यांनी ती पाणी असं सगळं खाली काढलं आणि ती डाळ भातावरती घेतली आणि चावून खात होता. ती गोष्ट मला त्यांनी दाखवली. त्या दिवशी मी त्याला फक्त एवढंच बोललो की तू 2 मिनिटाचा राग केला आणि तुला हे सगळं भोगायला लागलं. म्हणून आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, राग आणि भीक माग. तर ही गोष्ट जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.